शनिवार दिनांक चौदा जून रोजी आहे ज्येष्ठ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आणि या संकष्ट चतुर्थीला नऊ राशींवर बाप्पांचा कृपा वर्षाव होणार असल्याचं ज्योतिषशास्त्र सांगतंय कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का चला जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा चौथा जून रोजी संकष्टीच्या उपवासाबरोबर श्री गणेशाची ही उपासना करायची आहे त्यासाठी सकाळी उठून अंघोळ करून श्री गणेशाला दूध पाण्याचा अभिषेक घालून जास्वंदीचं फूल आणि दुर्वा आवर्जून अर्पण करावा यावेळी ओम गण गणपते नमा हा नामजप एकशे आठ वेळा करावा रात्री चंद्रदर्शन घेऊन बाप्पाची आरती झाल्यावर उपवास सोडावा या उपासनेचा आणि त्या दिवशी असलेल्या ग्रहस्थितीचा संपूर्ण बारा राशींवर काय प्रभाव पडणार आहे आता बघूया पहिली रास आहे मेषरास प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी लागेल दुर्लक्ष करण्याच्या सवयीमुळे आरोग्यविषयक भरपूर त्रास होऊ शकतो व्यापाऱ्यांना नवीन व्यावसायिक कंत्राट मिळण्याची शक्यता असून त्यामुळे त्यांची आर्थिक उन्नती होईल नोकरीत उन्नती होईल प्रगती होऊ शकते शिवाय कार्यरत असलेल्या ठिकाणच्या एखाद्या व्यक्तीवर प्रेम जडू शकतं संबंधांवर जास्त न दिल्यास दुसऱ्या व्यक्तीमुळे तणाव निर्माण होऊ शकतो आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या प्रकृतीमुळे पैसा खर्च करावा लागू शकतो कामात खोडंबा झाल्यास ध्यानधारणा करावी मानसिक तणावातून बाहेर पडण्याचा मार्गही या काळात सापडेल दुसरी रास आहे रास ऋषभ राशीच्या व्यक्तींनी प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी नियमितपणे योगासने आणि व्यायाम करावा व्यापाऱ्यांसाठी काहीसा त्रासदायी आहे मनाप्रमाणे फायदा न झाल्यानं मन खट्टू होईल नोकरी करणाऱ्यांची कामगिरी उत्तम झाल्याने वरिष्ठ त्यांच्यावर प्रसन्न होते नोकरी बदलण्याचा विचार सोडून द्यावा एखादे आर्थिक नुकसान होण्याची संभावना असून त्याने त्रासून जाऊ शकतात विवाहितांसाठी आठवडा अत्यंत चांगला आहे वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात सुखद क्षण तुम्ही घालवू शकाल विद्यार्थ्यांचे अध्ययनाकडे विशेष लक्ष असेल त्यानंतरची रास आहे मिथुन रास मिथुन राशीच्या लोकांना एखाद्या जुनाट आजाराने त्रस्त व्हावं लागू शकतं व्यापारात नवीन कंत्राट मिळाल्यानं व्यापार अधिक उन्नती करू शकेल नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीत उन्नतीची संधी प्राप्त होऊ शकते वैवाहिक जीवनातील गैरसमज जोडीदारासह संवाद साधून दूर करण्याचा सा प्रयत्न करावा शेअर्स बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे विद्यार्थी सामाजिक माध्यमात जास्त रमतील जीवनात यशस्वी होण्यासाठी त्यांना मन स्थिर ठेवावं लागेल त्यानंतरची रास आहे कर्करास व्यापाऱ्यांसाठी काळ चांगला आहे एखादा नवीन व्यवसाय सुरू केला तर तो लाभदायी होऊ शकेल नोकरी करणाऱ्यांना जर नोकरी बदलायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे वैवाहिक जीवनात अहंकार बाजूला न सारल्यास नात्यात दुरावा येऊ शकतो घरासाठी काही वस्तू खरेदी करण्यासाठी पैसा खर्च करू शकता एखाद्या महत्वाच्या चर्चेत सहभागी झाल्यानं मन प्रसन्न होईल त्यानंतरची रास आहे सिंहरास सिंहराशीच्या लोकांना बाहेरील पदार्थ खाणं टाळावं लागेल व्यापारात प्राप्तीची नवीन साधनं मिळाल्यानं आर्थिक स्थितीत सुधारणा होऊन व्यापार प्रगती करेल नोकरी करणाऱ्यांसाठी जास्त मेहनत आणि संघर्ष करण्याचा काळ आहे मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल प्रेमीजनांच्या संबंधात कटुता येण्याची संभावना आहे विवाहितांनी त्यांच्या संबंधात प्रेम आणि साधेपणा टिकवून ठेवण्याचा सा प्रयत्न केल्यास त्यांची नाते अधिक दृढ होऊ शकेल जमीन किंवा घर खरेदीत आर्थिक गुंतवणूक करू शकतात विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी एखाद्या विषयात मेहनत वाढवावी लागू शकेल त्यानंतरची रास आहे कन्या रास कन्या राशीच्या लोकांची पूर्वीच्या मानानं प्रकृती उत्तम राहणार आहे असं असलं तरी काही मानसिक तणाव जाणवेल व्यापारी घरापासून दूर राहून व्यवसाय करत असतील तर आता ते एखादा नवीन व्यवसाय स्वतःच्या घराजवळ सुरू करू शकतात नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ सकारात्मक का आहे नोकरी बदलण्याची घाई मात्र करू नये वैवाहिक जीवनातील जुन्या समस्या संपुष्टात येऊ शकतात शेअर्स बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी एखाद्या नवीन अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकतात त्यानंतर तूळ तुळट अशीचे व्यक्ती व्यापारी व्यवसाय नियमानुसार करून त्यात प्रगती करतील नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन काहीतरी शिकावयास मिळू शकते वैवाहिक जीवनात क्रोधामुळे तणाव वाढू शकतो अचानकपणे खर्चात झालेली वाढ त्रस्त करू शकेल जमीन किंवा प्रॉपर्टीत दीर्घकाळासाठी पैसा गुंतवू शकता विद्यार्थ्यांचे अभ्यासाकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आल्याने ते अध्ययनात पिछाडीवर राहू शकतात त्यानंतर रुचिक्रास व्यापारात चांगला लाभ वृच्चिक राशीच्या लोकांना होऊ शकतो नोकरीत मात्र सावध राहावं लागेल जिथे काम करतात तिथे प्रगती होऊ शकते प्रेमी सरांचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक दृढ होतील विवाहितांनी वैवाहिक जोडीदाराशी संभाव्य वाद टाळावे मन मोकळ्या वातावरणात संवाद साधण्याची गरज आहे जर रिअल इस्टेटीत आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती लाभदायक ठरू शकेल एखाद्या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छित असाल तर ती स्पर्धा आव्हानात्मक मात्र असेल त्यानंतर धनुराज धनुराशीच्या लोकांना नवी उमेद आणि नवीन आनंद घेऊन येणारा काळ आहे व्यापाऱ्यासाठी उत्तम कालावधी आहे व्यापारात उत्साहित आणि कष्ट करत असल्याचे दिसून येईल नोकरी करणाऱ्यांसाठी काळ उत्तम असेल नोकरीत बदल करण्यासाठी काळ अनुकूल आहे विवाहितांचे वैवाहिक जीवन प्रेम आणि खुशीनं भरलेलं असेल इतरांना श्रीमंती दाखविण्यासाठी पैसा गरजेपेक्षा जास्त खर्च होण्याची सावध विद्यार्थ्यांना संशोधन आणि ज्ञानप्राप्तीसाठी हा आठवडा अनुकूल ठरेल एखादे मोठे आर्थिक नियोजन करू शकता परंतु त्यापूर्वी काही आवश्यक खर्च करावे लागतील त्यानंतर रास मकर, मकर राशीच्या लोकांना व्यापाऱ्यांना व्यवसायानिमित्त भरपूर प्रवास करावा लागू शकतो नोकरी करण्यासाठी काळ उत्तम आहे त्यांनी जर नोकरी बदलली तर अतिउत्तम विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जोडीदारांच्या सहवासात सुखद क्षण घालवू शकते जर शेअर्स बाजारात आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती दीर्घकाळासाठी करू शकतात उच्च शिक्षण घेण्यासाठी जर मेहनत करत असाल तर त्यात नक्कीच यशस्वी व्हाल परंतु त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल त्यानंतर कुंभरास कुंभराशीच्या लोकांच्या व्यापार आणि व्यवसायात बहुतांश वेळ मेहनत करण्यातच जाईल नोकरी हा चांगला आहे जर स्वतःच्या जीवनात एकटेच असाल तर आयुष्यात एखादा नवीन जोडीदार येऊ शकतो विवाहित्यांसाठी कार्ड तणावग्रस्त असेल आर्थिक स्थिती उत्तम राहील आर्थिक चणचण भाजणार नाही विद्यार्थी अभ्यासात रमतील ते, ते मोठे काही साध्य करण्याच्या दिशेनं मार्गक्रमण करू शकतील कुटुंबातील वयस्कर व्यक्तींचा पाठिंबा मिळेल मित्रही मदत करतील त्यानंतर मीनराज मीन राशीच्या लोकांचा व्यापार उत्तम चालेल एखादा नवीन व्यापार सुरू करू शकता नोकरी करणाऱ्यांना नोकरीत बदल करावायचा असेल तर त्यासाठी हा काळ अनुकूल आहे शासकीय नोकरी करणाऱ्यांना एखादी चांगली संधी मिळू शकते विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात सुखद क्षण घालवू शकते वैवाहिक जोडीदारास बरोबर कार्य करण्याची एखादी नवीन संधी मिळू शकते जर कर्ज घ्यावायचे असेल तर हा सरकारी बँकेकडून कर्ज घेणं जास्त लाभदायी होईल विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे मेहनतीचे चांगले फळ मिळेल ही सर्व माहिती सामान्य गृहितके आणि ज्योतिषी तज्ज्ञांवर आधारित असून या संबंधित तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे अशाच प्रकारे सनावरा संबंधित वैकल्य असतील उपासना असतील पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा यासंबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा कमेंट नक्की करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका